yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचा शुक्रवारी वर्धापन दिन होता. तेव्हा स्टेट बँक ऑफ इंडिया आणि शाखेचा एकत्र वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने बँकेच्या वतीने जळगाव रेड क्रॉस रक्तपेढीच्या मदतीने रक्तदान शिबिर देखील आयोजित केले होते. या रक्तदान शिबिरामध्ये बँकेचे कर्मचारी आणि ग्राहकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यात तब्बल 47 दात्यांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी येऊन रक्तदान केले. हा कार्यक्रम दिनांक 27 june शुक्रवार रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
yawal शहरात सातोद रस्त्यावर भारतीय स्टेट बँकेची शाखा आहे. या शाखेत स्टेट बँक ऑफ इंडियाचा 70वा वर्धापन दिन आणि yawal स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेचा 59वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्टेट बँक आणि रेड क्रॉस सोसायटी जळगाव या रक्तपेढीच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्टेट बँकचे अधिकारी, कर्मचारी, बँकेचे ग्राहक यांनी या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. स्वेच्छेने या ठिकाणी उपस्थित राहून 47 दात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन शाखा व्यवस्थापक राधेश्याम मुंगमोळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी ज्ञानेश्वर तांगडे, केशव चौधरी, सागर मुदुली, दिनेश खडसे, संतोष पाटील यांची उपस्थिती होती. रक्तसंकलनाकरिता रेड क्रॉस रक्तपेढी जळगाव येथील डॉक्टर अरविंद चौधरी, सतीश मराठे, योगेश सपकाळे, सीमा शिंदे, अनवर खान यांनी परिश्रम घेतले. या रक्तदान शिबिरात रक्तदान करणाऱ्या प्रत्येक दात्याला बँकेच्या वतीने भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता व रक्तदान शिबिराकरिता बँकेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता 5वी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा, PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता 9वी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585 261 247.
आप भी खड़े हो जाओ.
हाँ.
हा दादा, 2 मिनिट.
नाही सर, 7 हजार sakali pagi काय नाही, 2-3 हजार.
खून करा.
रक्तदान 27 june 1966ला ह्या ब्रँच ओपन झाली आणि आज 59 वर्ष पूर्ण झाली.
या, असं या, मागे या. आइए सर.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.